नमस्कार, the Kavyas kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण होळी निमित्ताने katachi aamti ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात आपल्या आजच्या रेसिपीला. त्यासाठी इथे मी चणा डाळ पाव किलो घेतलेली आहे, हळद, गरम मसाला, लाल मिरची पावडर, घरगुती मसाला, गोड तेल, लसूण, आळं, सुकं खोबरं, एक कांदा, कोथिंबीर, मीठ. सगळ्यात आधी मी ही पाव किलो डाळ घेतलेली आहे. मी हिला कुकरमध्ये शिजवणार आहे, तुम्ही टोपामध्ये सुद्धा शिजवू शकता. त्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये एक तांब्या पाणी घेतलेला आहे आणि ही जी घेतलेली डाळ आहे ती यामध्ये घालायची आहे. कुकरच्या कमीत कमी सात ते आठ शिट्ट्या येईपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहोत. डाळ शिजल्यानंतर तिला थंड करायचं आहे आणि त्यानंतर आपण त्याचा कट काढून घेणार आहोत. आता मी एक पॅन घेते, त्यामध्ये आपण जे चिरलेलं सुकं खोबरं आहे ते यामध्ये घालणार आहोत आणि त्याला मस्त असं भाजून घेणार आहोत. तांबूस कलर येईपर्यंत मस्त असं त्याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता हा खोबरा आपला भाजून झालेला आहे, त्याला मी बाजूला काढून ठेवते आणि त्याच पॅन मध्ये मी इथे एक कांदा घेतलेला आहे, तो पातळ चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये घालणार आहे आणि त्यालाही चांगलं भाजून घेणार आहे. जेवढं चांगलं भाजाल तुम्ही कांदा तेवढं तुमच्या आमटीला टेस्ट खूप छान येईल. पाहू शकता आपला कांदाही भाजून झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हा भाजलेला खोबरा घेते, भाजलेला कांदा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच एवढा आल्याचा तुकडा घेतला आहे, त्याचेही बारीक छोटे असे काप करून घेतलेले ते, आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन यांचं मस्त आपण वाटण तयार करून घेणार आहोत. आणि आता मी आमटीला फोडणी घालणार आहे. त्यासाठी कढईमध्ये मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे, त्याला चांगलं गरम करून घेणार आहे आणि हे जे आपण आता वाटण तयार केलेलं आहे खोबरा कांद्याचं ते यामध्ये घालायचं आहे आणि ते चांगलं आपण परतून घेणार आहोत. कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं आपण याला परतून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही असं याला बाजूने तेल सुटायला लागलेलं आहे. आता मी यामध्ये मसाले घालणार आहे. एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर, दोन चमचे घरगुती मसाला, आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला सुद्धा आपण पाच ते सात मिनिटं मस्त असं परतून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात जे थोडंसं वाटण राहिलं होतं ना, त्यामध्ये मी पाणी घालणार आहे आणि ते यामध्ये टाकणार आहे आणि ते मिक्स करून घेणार आहे. दोन ते तीन मिनिटं चांगलं शिजवून द्यायचं आहे. पाहू शकता बाजूनी मस्त असा याला तेल सुटायची सुरुवात झालेली आहे. आता मी यामध्ये जी आपण डाळ घेतलेली होती त्यातली थोडीशी डाळ मी यामध्ये घालणार आहे आणि ती मस्त अशी मिक्स करून घेणार आहे. म्हणजे आपली आमटी ही कशी थोडीशी घट्टसर अशी होऊन जाईल आणि आमटीला टेस्ट अजून भारी येईल. आता मी यामध्ये जो कट काढला होता आपण तो यामध्ये घालणार आहे आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. जर तुम्हाला आमटी पातळ हवी असेल तर तसं तुम्ही त्यामध्ये पाणी वाढवून ती पातळ करू शकता, पण एकदम पातळ ही आमटी चांगली लागत नाही. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे आणि परत झाकण ठेवून पाच मिनिटं एक उकळी काढून घेणार आहे. होळीसाठी पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवला जातो. पुरणपोळीसोबत katachi aamti केली जाते. वरतून कोथिंबीर घालूया. आपली katachi aamti तयार आहे.